मिळतो का हेही पाहूयात. पुढे पाहूयात, पुढली बातमी अशी आहे, राज्यात नाही, सोलापूरच्या करमाळ्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचा स्लॅब कोसळला आहे आणि या दुर्घटनेत दुर्दैवानं एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर 2 पेक्षा जास्त जण दगावल्याची भीती यामध्ये व्यक्त केली जाते, तर 5 ते 6 जण गंभीर जखमी असल्याची शक्यता वर्तवली जाते. सकाळी बँकेमध्ये गर्दी असताना नेमकं त्याच वेळेस हा स्लॅब कसा काय कोसळला? या बँकेच्या वर हॉस्पिटल होतं आणि या हॉस्पिटलमधील काही रुग्णही स्लॅब कोसळल्यामुळे खाली पडले. त्यामध्ये रुग्णालयातील एक डॉक्टर ही जखमी झालाय. प्रशासनाकडून तातडीनं बचाव कार्य राबवण्यात येत आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 20 ते 25 लोकांना बाहेर काढलं जात आहे. बँक ऑफ महाराष्ट्रमधील बचाव कार्य आता संपलेलं आहे, पण त्याचीच ही दृश्य आपण बघतोय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की किती वेगानं बचाव कार्य केलं जात आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या बरोबर आहेत. उदय, काय परिस्थिती घटनास्थळी?
विशाल, मी आता घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या करमाळा शासकीय रुग्णालयामध्ये आहे. याच रुग्णालयामध्ये बँक ऑफ महाराष्ट्र जी इमारत कोसळली त्या इमारतीखाली जे जखमी झाले होते त्या सर्वांना इथे सर्वप्रथम आणण्यात आलेलं आहे. एकूण 7 जणांना इथे आणण्यात आलेलं आहे, तर उर्वरित 7 जणांना सोलापूर शहर इथे अधिक उपचारांसाठी पाठवण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राचे जे मॅनेजर आहेत तेच जखमी झालेले आहेत. ते काही प्रमाणात इथे बोलू शकतात, त्यांच्या परवानगी घेऊनच आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. हे बँकेचे मॅनेजर आहेत. आप बताइए, आपका पूरा नाम क्या है?
अमित कुमार।
हाँ, और आप वहाँ पर थे उस वक्त हादसा हुआ, कैसे हादसा हुआ, क्या बता पाएंगे इस बारे में?
नहीं, कुछ भी समझ में नहीं आया, जरा सा भी उसका अंदेशा नहीं था कि कुछ ऐसा होगा। एकदम से 2 सेकंड में पूरा कैश के बाजू से लेके बीएम के केबिन तक स्लैब गिरा। कैश के बाजू से केबिन पूरा नीचे तक आ गया, बीएम के तरफ में थोड़ा सा ऊपर रहा। चोट सबको बहुत लगी, हम लोग के सर पे गिरा स्लैब, वहीं पे मूर्छित होके गिर गए। बाहर से लोग आए तो लोग हम लोग को बाहर निकाल के लेके आए। सर में जोर की चोट आई।
ये हादसे की वजह क्या हो सकती है, क्या बता?
वजह तो क्या बताएंगे अभी, वो तो लोग बताएंगे देख के ना। कुछ अपना अंदेशा ऐसा नहीं था कुछ भी कि इस तरह का कुछ हो जाएगा कभी।
लेकिन कुछ जो स्थानिक रहे आज आस पड़ोस के लोग बोल रहे हैं कि जो इमारत थी, मतलब बैंक का जो पूरा ढांचा था, उसमें कुछ छेड़छाड़ की गई थी, कुछ कमज़ोर जो कंस्ट्रक्शन था उस तरह से काम किया गया था, उसकी वजह से ये इमारत ढस गई.
अभी तो फिलहाल हम नहीं बता पाएंगे क्या है, हम नहीं उस पर हम ज़्यादा कुछ बता पाएंगे अभी।
हाँ,
बाहर से इमारत तो सब देखने में कमोबेश ठीक लगती थी, इतनी पुरानी भी नहीं दिखती थी, ठीक थी।
अच्छा,
वेंटिलेशन का जो प्रॉब्लम था वो सब कुछ हम लोगों ने करके लिया था।
आप बैंक के मैनेजर है, लेकिन जब हादसा हुआ उस वक्त कितने लोग करीब बैंक में थे?
बाहर में 10-12 लोग तो कम से कम होंगे। सुबह से बैंक में थोड़ी सी कनेक्टिविटी चालू नहीं था, लोग थोड़ा कम थे, नहीं तो और ज़्यादा लोग रहते हैं बैंक में। और अंदर का स्टाफ लोग सब हम लोग थे।
सब
पीछे में डेस्क पे जो लोग थे उन लोग सबको चोट लगा, 2 लोग को ज़्यादा चोट लगा।
दो लोग को ज़्यादा.
आप फिलहाल आराम कीजिए. आणि त्याचबरोबर विशाल, जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सर्वात जास्त मदतीला लगेच तात्काळ धाव घेतली, ते देखील आपल्यासोबत आहेत. नेमकी घटना कशी घडली काय सांगाल थोडक्यात तुम्ही, आणि किती जणांना तुम्ही वाचवलं?
साधारण एक 10-11च्या दरम्यान एक 5-25 लोक अडकलेली बातमी आमच्यापर्यंत येऊन धडकली. पण वस्तुस्थिती अशी आहे की बिल्डिंगच निकृष्ट दर्जाची होती, तिथं RCC केलेलंच नव्हतं. मग बराचशी लोक शहरापेक्षा ग्रामीण भागातून आलेली होती. काय लोक पीक विमा भरण्यासाठी आलते, काय पेपर देण्यासाठी आलते, काय संजय गांधीच्या पगारीसाठी आलते. मग गोरगरिबांनी विश्वास ठेवायचा कोणावर? बँक सारखी जर बिल्डिंग पडत असेल, ह्याच्या इतकं दुर्दैव ह्या सरकारचं आणि प्रशासनाचं. आम्ही निषेध करतो की कुठं जायचं आणि कुणावर विश्वास ठेवायचा. बँकेत गेला तर जीव जातोय. काही लोक हॉस्पिटलमध्ये वरती डॉक्टर पेशंट चेक करतायत आणि वरून खाली लोक आले आणि ती पण लोक जखमी झालेली आहेत. इतकी वाईट अवस्था ह्या ठिकाणी. आम्ही सदर प्रशासनाचा आणि सरकारचा जाहीरपणे निषेध करतो. जर काही लोकांचा जीव गमावलेला आहे, काही लोक जखमी आहेत, जर त्यांना जर मदत मिळाली नाही तर आम्ही तीव्रपणे करमाळाकर म्हणून एक आंदोलन छेडू.
स्थानिक करमाळ्यातले जे रहिवासी आहेत ते संतप्त झालेले आहेत, कारण बँकेची इमारतच कोसळलेली आहे आणि त्याचबरोबर या बँकेच्या वरती जे एक छोटंसं क्लिनिक होतं तिथले देखील रुग्णांना आणि डॉक्टरांना खूप मोठी जखम झालेली आहे, त्यांच्यावर देखील उपचार सुरू आहेत. सध्या शासकीय रुग्णालय करमाळा इथे जखमींवरती उपचार जे आहेत ते सुरू झालेले आहेत. विशाल.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. घटना तशी दुर्दैवी आहे कारण एक व्यक्ती यामध्ये दगावला आहे, त्याचा मृत्यू झाला आणि काही जण यामध्ये जखमी झाले. आता हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे की नेमका हा स्लॅब कोसळला कसा आणि आता याबद्दलचा अपडेट आपण जाणून घेत राहणार आहोत. पुढे आपण पाहूयात की आता सगळ्यांना वेध लागलेत ते राज्यातल्या निवडणुकीचे, अर्थात विधानसभा निवडणुकीचे, आणि त्या पार्श्वभूमीवर घडामोडी देखील वेगाने घडताना दिसतात. जाणून घेऊयात महाराष्ट्राचा रणसंग्राम. महाराष्ट्राचा हा महासंग्राम आणि याच धर्तीवर महत्त्वाची आजच्या दिवसातली घडामोड म्हणजे भाजपची मेगा भरती, ज्याबद्दल गेल्या काही दिवसापासून चर्चा होती. बघा घडलं काय आज की काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांनी आज मुंबईतल्या गरवारे क्लबमध्ये भाजपमध्ये जाहीररित्या प्रवेश केला. राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधून आमदारांसह कार्यकर्त्यांनी देखील मोठ्या संख्येनं भाजपमध्ये प्रवेश केला. संदीप नाईक, शिवेंद्रराजे भोसले, कालिदास कोळंबकर आणि वैभव पिचड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. वैभव पिचड यांच्यासह मधुकर पिचड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले नगर जिल्ह्यातलं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून मधुकर पिचड यांची ओळख आहे, तिथलं ते नेतृत्व समजलं जातं, पण त्यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठं खिंडार पडलं.
धाक दाखवून पक्षामध्ये घेण्याचे भाजपचे दिवस थोडी राहिले. एक जमाना असा होता की भाजप लोकांच्या पाठीशी फिरायचं, आता ती परिस्थिती राहिली. आता हे दिवस भारतीय जनता पक्षाचे राहिले नाहीत. जी चांगली मंडळी आहे, आज भारतीय जनता पक्षामध्ये येण्याकरता खूप लोक इच्छुक आहेत. त्यातले जे चांगले आहेत, जे समाजाभिमुख आहेत, समाजामध्ये ज्यांचं नाव आहे, समाजाकरता जे कार्य करतायत, अशा मंडळींना भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही प्रवेश देतोय. भारतीय जनता पक्ष ही काही धर्मशाळा नाहीये, कोणी उठावं आणि भारतीय जनता पक्षात यावं ही परिस्थिती नाहीये. कारण आता संदीपजी आले तर साहेबांना तर आशीर्वाद त्यांना द्यावाच लागेल, त्यामुळे नाईक साहेबांचा आशीर्वाद संदीपजी दुसऱ्याला तर काही मिळू शकत नाही, तुम्हालाच द्यावा लागेल. त्यामुळे ते जरी मंचावर नसले तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आम्हाला माहिती आहे, आम्ही फार हुशार आहोत. आम्ही राधाकृष्ण विखे पाटलांना आधी घेतलं नाही, आम्ही सुजय विखे पाटलांना घेतलं, आम्ही वैभव पिचडांना आधी पकडलं, त्यामुळे मधुकरराव आम्हाला सापडले. हा <laughs> बरोबर आहे. गिरीश भाऊ सांगतात की आम्ही विजयसिंग दादांचंही तेच केलं आणि रणजितसिंग दादांना घेतलं, त्यामुळे विजयसिंग दादा आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झाले, कारण शेवटी आशीर्वाद तो मिळतोच. या मंडळींनी प्रवेश केल्याबरोबर आता भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढणार अशा प्रकारची बातमी सुरू केली. त्यामुळे त्यांच्याकरता सांगतो, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि आमचे मित्र पक्ष ही आमची युती अभेद्य आहे. आम्ही या युतीमध्येच निवडणुका या ठिकाणी लढणार आहोत.
माझ्या नवऱ्यावरती केस झाली आहे म्हणून मी घरी बसले नाही, तर आणखीन त्वेषाने मी लढत राहिले. आजही जर तुम्ही बघाल तर राज्याच्या विविध ठिकाणी जिल्ह्यांमध्ये आमच्यावरती आंदोलनाच्या केसेस चालू आहेत, मी आणि माझ्या सगळ्या सहकारी. त्यामुळे पक्ष सोडायचा असता तर मी 2016 साली सोडला असता, पण जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, साहेबांवर असणारा नितांत प्रेम, आमची श्रद्धा, आमचं दैवत आमचे साहेब होते, ते कायम असतील आणि त्यामुळे आज खरंच वाईट वाटतंय मला.